छगन भुजबळ यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात शिवसेना या पक्षापासून केली होती. याच छगन भुजबळांना धडा शिकवण्यासाठी शिवसैनिकांनी भुजबळांच्या घरावर एकेकाळी हल्ला केला होता आणि या हल्ल्यातून भुजबळ थोडक्यात वाचले होते, नाहीतर त्यांचा त्या क्षणी शिवसेना कार्यकर्त्यांनी करेक्ट कार्यक्रम केला असता. असं का घडलं, काय आहे यामागची बॅक स्टोरी, जाणून घेऊया आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. एक काळ असा होता की शिवसेनेची मुलुख मैदानी तोप म्हणून छगन भुजबळांना ओळखलं जायचं, पण त्यांनी पक्षांतर केलं आणि आपल्याबरोबर सेनेचे अठरा आमदार घेऊन त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. शरद पवारांनी त्यांना काँग्रेसमध्ये आणलं होतं असं देखील म्हटलं जातं. बाळासाहेब ठाकरेंनी गद्दारांना कधीच माफी नाही असं त्यांच्याबद्दल म्हटलं होतं. इतकंच नाही तर त्यांना उपमा सुद्धा दिली होती. छगन भुजबळांचा हा उपद्व्याप शिवसैनिकांना अजिबात आवडला नव्हता. त्यांनी काही करून छगन भुजबळांना आपल्या स्टाईलने उत्तर द्यायचं ठरवलं होतं. शिवसैनिकांनी त्या काळात छगन भुजबळांना धडा शिकवण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण काही केला त्यांना भुजबळ सापडले नाहीत. त्यांना चोवीस तास पोलीस संरक्षणाखाली ठेवण्यात आलं होतं आणि त्यात शरद पवारांनी त्यांना मंत्री देखील केलं होतं. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसची सत्ता गेली आणि भाजप आणि युतीची सत्ता आली, पण शरद पवारांनी त्यांना विधान परिषदेवर पाठवलं. भुजबळ विधान परिषदेत विरोधी पक्षनेता बनले. विधान परिषदेच्या अगदी पहिल्या दिवसापासूनच मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या सरकारचे वाभाडे काढण्यास भुजबळ यांनी सुरुवात केली, पण भुजबळांच्या टीकेला उत्तर देण्यासाठी युती सरकारकडे एवढा अनुभवी आणि सक्षम नेता नव्हता. भुजबळांच्या टीकेमुळे शिवसेना नेते आणि कार्यकर्त्यांच्या मनात भुजबळांविषयी राग वाढतच होता. शिवसैनिक खंडणीसाठी जागा रिकाम्या करण्यासाठी उद्योजकांना कसे पेचात अडकवतात आणि याचं मातोश्रीची काय कनेक्शन आहे अशा कहाण्या त्यांनी सांगायला सुरुवात केली. भाजप आणि शिवसेनेचं सरकार अस्तित्वात आल्यानंतर थेट ठाकरे घराण्यावर होणारी ही पहिलीच टीका होती. बाळासाहेब ठाकरेंवर होणाऱ्या टीका शिवसैनिकांच्या जिवारी लागल्या. एकोणीसशे सत्त्याण्णव जुलैमधला रविवारचा दिवस होता. छगन भुजबळांचा मुक्काम मंत्रालयासमोरच्या शासकीय बंगल्यात होता. रविवार असल्यामुळे बंगल्यावर वर्दळ कमी होती. साधारण दहाच्या सुमारास बंगल्यासमोर शिवसैनिकांची गर्दी होण्यास सुरुवात झाली. पहिल्यांदा कुणाला कळलं नाही ही गर्दी नेमकी काय होती. नंतर कळलं की ही गर्दी शिवसैनिकांची आहे. हे कळल्यानंतर काहीतरी विपरीत घडणार असल्याची चाहूल लागली. बंगल्याचे सर्व दार आणि खिडक्या बंद करण्यात आल्या. शिवसैनिकांकडून दगडफेक सुरू झाली. यात खिडकीच्या काचा फुटल्या. पोलिसांना कळवण्यात आलं, पण पोलिसांकडून कोणीही आलं नव्हतं. थोड्याच वेळात शिवसैनिकांनी बंगल्यात प्रवेश केला. बंगल्याचं पुढचं दार तोडण्यात आलं. छगन भुजबळ घरातच होते. मुलगा आणि पुतण्या देखील त्यावेळेस तिथे हजर होता. तुटलेल्या दारातून हल्लेखोर आतमध्ये घुसले. दिसेल ती वस्तूची तोडफोड सुरू केली. नंतर शोध सुरू झाला तो भुजबळांचा. भुजबळांचा कार्यक्रम करायचा या दृष्टीनेच तो हल्ला करण्यात आला होता. भुजबळ बंगल्याच्या शेवटच्या कोपऱ्यात असलेल्या बेडरूममध्ये लपून बसले होते. त्यांच्यासोबत पोलिसांनी दिलेला बॉडीगार्ड सुद्धा होता. शिवसैनिकांनी प्रवेश केल्यानंतर त्या खोलीत गोंधळ सुरू झाला. हल्लेखोर भुजबळांना पकडणार एवढ्यातच पोलीस हवालदाराने आपली सर्व्हिस रिव्हॉल्वर बाहेर काढली आणि जोरदार फायर फायर असा आदेश दिला. पोलीस आता गोळीबार करणार हे लक्षात आल्यानंतर हल्लेखोर धावू लागले.
आणि मागच्यांनाही काही कळेना झालं, त्यांनी सुद्धा इकडे तिकडे पळ काढला आणि भुजबळांचा बंगला थोडा थोडा रिकामा झाला. एका पोलिसाच्या प्रसंगवधानाने Bhujbal वाचले, नाहीतर त्यांचा त्याच क्षणी करेक्ट कार्यक्रम झाला होता. पुढे शिवसैनिकांवर खटला भरला, भुजबळांचं आणि बाळासाहेबांचं मनोमिलन झालं. मग त्यांनी देखील खुल्या मनानं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवरची केस तब्बल चौदा वर्षांनंतर मागे घेतली. बाळासाहेब आणि शिवसेनेवर केलेली टीका भुजबळांना चांगलीच महागात पडली. अशाच एका हल्ल्याचा प्रयत्न महाराष्ट्रातील एका अजून बड्या नेत्यावर झाला आहे. तो नेता कोण तुम्हाला जर आठवत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.